आपल्या लाडक्या बकासूर समोर उभ्या असलेल्या सगळ्या पाहुणे मंडळींना विनंती, आपण खाली बसायचंय. सगळ्यांनी बाजूला व्हा, पाठीमागच्या लोकांनाही त्याचं दर्शन होऊ द्या. आपणास विनंती, आपण खाली बसून घ्या.
बावधनगावचे सामाजिक कार्यकर्ते योगेश दगडे पाहुणे, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
एक मिनिट हा.
साळुंके आणि माजिरे या दोन्ही कुटुंबाचं ऋणानुबंध ज्यांच्या मध्यस्थीने घडून आले, असे आदरणीय मधुआप्पा हुलावळे, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत. आदरणीय उमेशजी हुलावळे, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत.
रावडेगावचे सामाजिक कार्यकर्ते निलेश होळावळे, आपलं बी दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
कोरेगाव माजी पोलीस कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी मधुकर ससा, सामाजिक कार्यकर्ते तुकारामजी चांदेरे, सामाजिक कार्यकर्ते अमोल काका चांदेरे, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत. आपले वधूवर प्रामुख्याने उपस्थित होत असलेले पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष समीर भाऊ चांदेरे, आपलं हार्दिक स्वागत. आपणास विनंती, आपण मंचावर यायचंय.
रावडेगावचे युवा उद्योजक किरण हुळावळे, आपलं बी दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. आकाश हुळावळे, सामाजिक कार्यकर्ते, आपलं बी दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
घोटावडे गावचे माजी सरपंच सचिनजी साळुंके, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत. या ठिकाणी प्रथमतः साळुंके परिवाराच्या जावई पाहुण्यांचा सन्मान होत आहे. या जावई पाहुण्यांचा नाम उल्लेख होईल, आपणास विनंती, आपण विनाविलंब मंचावरती येऊन आपल्या जावई पोशाखाचा सन्मान स्वीकारायचा आहे. तत्पूर्वी जावई पाहुण्यांना सन्मानित करण्यासाठी पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रकाशजी भेगडे, मुळशी तालुका शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख माजी सरपंच रविकांत दादा धुमाळ आपणास विनंती मंचावर यायचे. सुसगावचे माजी उपसरपंच नितीन भाऊ चांदेरे आपणही मंचावर यायचे. ज्या मान्यवरांचा नामोल्लेख झालाय आपण ताबडतोब मंचावर या.
या ठिकाणी माझेऱ्यांच्या वतीने ज्या पाहुण्यांचा सन्मान होणार आहे या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट किशोरभाऊ शिंदे भाऊ आपला या ठिकाणी सन्मान होत आहे.
इकडे बा.
आपण सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं. यांचा सन्मान पुणे जिल्हा उपाध्यक्ष भाजपा कैलास भाऊ माझिरे हे करतील.
एक मिनिट मागा.
वधूवर भगत आपणासही विनंती, आपण मंचावर यायचे. सुसगावचे माजी उपसरपंच सुदामराव साळुंके, सुसगावचे माजी सरपंच नामदेवप्पा चांदेरे, माजी उपसरपंच गणेश ससार आपणास विनंती, माजी सरपंच नारायण चांदेरे, माजी चेअरमन गणेशजी सुतार, माजी उपसरपंच शिवाजी भांबे आपण मंचावर यायचे.
या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं प्रसिद्ध बैलगाडा मालक आदरणीय अरुणजी पाटील आपण या ठिकाणी उपस्थित.
विद्यमान सरपंच गणेशजी केसवर आपणासही विनंती, आपण मंचावर यायचे.
त्याचबरोबर आदरणीय जगदीशजी मोरे आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत आहे. बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड आपण देखील या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
प्रदीपजी कोळंबे आपलं हार्दिक स्वागत.
भाजपा नगरसेवक अमोल दादा बालवडकर पाहुणे आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. आपल्या दोन्ही परिवाराचे हार्दिक स्वागत. भाऊंचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यांचा सन्मान रावडेगावचे सरपंच दीपक माजरे हे त्यांचा सन्मान करतील. तसेच राष्ट्रवादीचे नेते सुखदेवभाऊ डोक या ठिकाणी भाऊंचा सत्कार होत आहे. यांचा सत्कार रावडेगावचे ग्रामपंचायत सदस्य मारुती बंड माजरे हे त्यांचा सत्कार करतील. संतोष भाऊ डोक कृपया आपण बी सन्मान स्वीकारायचा आहे. पुणे जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी भेडगे पाहुणे आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. आपल्या दोन्ही बरोबर हार्दिक स्वागत. यांचा सन्मान रावडेगावचे ग्रामपंचायत सदस्य मारुती बंडू माजरे हे त्यांचा सत्कार करतील.
सुसगावचे माजी सरपंच नामदेवप्पा चांदेरे आपणास विनंती, जावई पाहुण्यांना सन्मानित करण्यासाठी आपण मंचावर यायचे. तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष रोहिदास नाना चांदेरे आपल्या विनंती, आपण मंचावर यायचे. साळुंके परिवाराचे ज्येष्ठ जावई मोहनजी धुमाळ, दिनेशजी हुलावळे, संतोषजी केदारी, अनिलजी कोंढरे, उमेशजी हुलावळे, सर्व जावई पाहुण्यांना विनंती, आपण विनाविलंब मंचावर यायचे. साळुंके परिवाराचे जावई मोहनजी धुमाळ, दिनेशजी हुलावळे, संतोषजी केदारी, अनिलजी कोंढरे, उमेशजी हुलावळे, आपल्या नावाचा दोनदा नाम उल्लेख झालाय. आपल्यास विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी ताबडतोब मंचावर यायचे.
राष्ट्रवादीचे नेते संतोष भाऊ आपण बी आपला सन्मान स्वीकारायचा. आपला सन्मान हरिभक्त परायण हेमंतदादा माजी तसेच पुणे जिल्हा अध्यक्ष, मुळशी तालुका अध्यक्ष विनायक भाऊ ठोंबरे भाऊ, आपण बी सन्मान स्वीकारण्यासाठी कृपया व्यासपीठावर यायचे.
या ठिकाणी धुमाळ पाहुण्यांचा सन्मान पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष समीर भाऊ चांदेरे आपल्या शुभ हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे पुढील जावई पाहुण्यांना सन्मानित करण्यासाठी पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अमोल भैया बालवडकर, आपल्या विनंती, आपण पाहुण्यांना सन्मानित करण्यासाठी पुढे यायचे. दिनेशजी हुलावळे, संतोषजी केदारी, अनिलजी कोंढरे, उमेशजी हुलावळे, सर्व जावई पाहुण्यांना विनंती, आपण पुढे यायचे. मंचावर उपस्थित असलेले प्रकाशजी भेगडे, रविकांतदादा धुमाळ, गणेशजी सुतार, नितीन भाऊ चांदेरे, सुहासजी कोते, नवनाथ भाऊ चांदेरे, रोहिदास नाना चांदेरे, आपणास विनंती, आपण पाहुण्यांना सन्मानित करायचे. माजी सरपंच नारायण चांदेरे, आपणास विनंती, आपण पाहुण्यांना सन्मानित करायचे. माजी उपसरपंच गणेशजी साळुंके, आपणही पाहुण्यांना सन्मानित करायचे.
या ठिकाणी जावई पाहुण्यांना सन्मानित करण्यासाठी सुसगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य नितीन मामा चांदेरे, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती या ठिकाणी यायचे.
या ठिकाणी हा शुभविवाह घडवून आणला ते रावडीगावचे माजी सरपंच मधुकर नाना हुलावळे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. नाना सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर यायचे. यांचा सन्मान, यांचा सत्कार रावडीगावचे तंटामुक्ती अध्यक्ष दत्तात्रय मांजरे हे त्यांचा सत्कार करतील.
संतोषजी केदारी, आपल्या या ठिकाणी सन्मान होत आहे. विनंती, आपण आपला सन्मान घेण्यासाठी यायचे. नामदेव पतंजरे, आपणास विनंती, पुढील जावयांना सन्मानित करायचे.
या ठिकाणी मुळशी तालुका सभापती, माजी सभापती वासवले ताई या ठिकाणी
त्याचबरोबर बैलगाडी नामवंत बैलगाडी मालक, गाडा मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी आपला सत्कार घेण्यासाठी स्टेजवरती यायचं आहे. अरुण शेठ पाटील, जगदीश शेठ कोळी, तुषार घोरपडे, राहुल गोरे साहेब, आपण या ठिकाणी यायचं आहे. त्याचबरोबर गणेश शेठ कदम, आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजवरती आपला सत्कार घ्यायला यायचा आहे. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय नितीन आबा शेवाळे हडपसर, आपल्याला सुद्धा विनंती आहे, आपण या ठिकाणी वरती यायचं आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष आनंदराव मोहिते रेकटेकर, आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी वरती यायचं आहे. त्याचबरोबर रमेश अप्पा भाडळे, आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी ताबडतोब वरती यायचं, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर
दोन्ही कुटुंबाचं ऋणानुबंध ज्यांच्या मध्यस्थीने घडून आले.
राजेंद्र कासावळे अण्णा, आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी वरती यायचं आहे. पटपट या अरुण शेठ बबलू ड्रायव्हर, आपण या पटपट लवकर चला. राहुल गोरे, तुषार घोरपडे, या पटपट चला. आपला या ठिकाणी सत्कार स्वीकारायला यायचं आहे. मारुती वायकुर्ते, आपण या ठिकाणी वरती यायचं आहे. या समोर निघून.
या ठिकाणी दोन्ही कुटुंबाचं ऋणानुबंध ज्यांच्या मध्यस्थीने घडून आले, मधुकरजी हुलावळे आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. माजी उपसरपंच नवनाथ भाऊ चांदेरे, माजी उपसरपंच नितीन भाऊ चांदेरे, माजी उपसरपंच शिवाजी भोते, माजी चेअरमन गणेशजी सुतार, आपण पण त्यांचा सन्मान करायचा आहे.
गणेशजी कदम साहेब.